कथा शेवटचा नमस्कार. गावामधल्या गुरुकुलांमध्ये पूर्वी गुरु-शिष्य नातं हे केवळ शिक्षणापुरतं मर्यादित नव्हतं. ते होतं जीवन घडवण्याचं कार्य. शिष्य गुरूंचा केवळ विद्यार्थी नसे, तर आत्मिक वारसदार असायचे. आजची कथा आहे एका गुरूंच्या शेवटच्या इच्छेची आणि एका शिष्याच्या नतमस्तक समर्पणाची. मुख्य कथा. गावाचं नाव होतं सिद्धेश्वरपूर. तिथे गुरु वसंतरावांचा आश्रम होता. साधा, शांत, पण लोकांच्या मनात खोल रुजलेला. त्यांचा एक शिष्य होता, शिवा. गरीब घरचा, पण मनाने प्रामाणिक. गुरु वसंतरावांनी त्याला केवळ अक्षर ओळख नाही, तर जीवन कसं जगायचं हे शिकवलं होतं. वर्ष लोटली, शिवा मोठा झाला, नोकरी मिळाली, शहरात गेला. गावात मात्र वसंतराव गुरु आजारी पडले. वय वाढलं होतं, चालणं बोलणं कमी झालं. एक दिवस गावकऱ्यांनी शिवाला फोन केला. "शिवा, गुरुजींनी तुझं नाव घेतलंय. ते म्हणाले, माझा शिवा शेवटचा नमस्कार घ्यायला यावा." शिवा घाईघाईने गावी परतला. आश्रमात आल्यावर गुरूंच्या पायाशी बसला. डोळे भरून आले, काही बोलता येईना. गुरुजी हलकेच म्हणाले, "शिवा, मला माहीत आहे तू मोठा झालास, पण शेवटचा आशीर्वाद देणं हे माझं कर्तव्य आहे. तुझ्या डोक्यावर हात ठेवतोय. तू प्रकाश हो, इतरांसाठी दीपवत राहा." शिवाच्या डोळ्यात अश्रू आले. तो गुरूंच्या पायावर पडला. काही क्षणांतच वसंतराव गुरु शांततेत गेले. गावातले सारे लोक थांबले, पण एकटाच शिवा गुरूंच्या पायाशी वाकून शेवटचा नमस्कार करत होता, शब्दांशिवाय. शिकवण, संदेश. शिक्षण देणं सोपं आहे, पण शिष्य घडवणं हे प्रेम आणि समर्पणातूनच शक्य होतं. गुरुजींच्या शेवटच्या इच्छेचा मान ठेवणं हीच खरी शिक्षणाची परिपूर्णता आहे. आपल्याला घडवणाऱ्यांचे ऋण विसरू नये, कारण गुरुचं आशीर्वादच खरं बळ असतं. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्की शेअर करा.